हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथे श्री संत साईबाबांची भव्य दिंडी यात्रा व शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. 21 जानेवारीपासून शिवमहापुराण कथेला प्रारंभ झाला असून भागवताचार्य कल्याण स्वामी संस्थान धाम पाथर्डी अंकिता खांडगे यांचे शिवपुराण कथा पारायणासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. 28 जानेवारीला भव्य वारकरी खुली दिंडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संत साईबाबांच्या पालखीसह दिंडी स्पर्धेची संपूर्ण गावातून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये 30 दिंड्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. दिंडी स्पर्धेनंतर काल्याच्या कीर्तनाने या भव्य दिंडी यात्रेची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
आपण दारोडा येथे आलो. इथे प्रथम बक्षीस आणि द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस, तृतीय बक्षीस कोणाला पटकावले हे आपण विशेष जाणून घेऊया. यांच्यावर काय सांगा, कोणी पटकावलं आहे?
11 बक्षिसे ठेवण्यात आलेले होते या दिंडी स्पर्धेमध्ये. ओपन गटात ही स्पर्धा होती, पुरुष, महिला व बाल. यामध्ये 7777 रुपये पहिलं बक्षीस होतं आणि 11वं बक्षीस होतं 2001 रुपये. यामध्ये प्रथम बक्षीस बामर्डाच्या भजन मंडळाने प्राप्त केलेलं आहे. अशा प्रकारे एकूण 11 भजन मंडळांनी बक्षीस प्राप्त केलं आणि उर्वरित भजन मंडळासाठी ज्या बक्षिसांना मंडळांना बक्षीस मिळालं नाही त्यांना 1751 रुपये देवस्थान कमिटीकडून मानधन म्हणून देण्यात आलेलं आहे. टोटल 32 भजन मंडळांनी इथे प्रवेश घेतला आणि उत्कृष्ट अशा रीतीने ही वारकरी दिंडी स्पर्धा पार करण्यात आली आहे.
नक्कीच तुम्ही ज्या बघू शकता, या ज्या गावामध्ये भव्य दिंडी स्पर्धा झाली आहे, संपूर्ण गावातून जी रॅली निघाली आहे, संपूर्ण दृश्य तुम्ही बघू शकता. इथे महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम सुद्धा सुद्धा आणि शिव जे कथाकारण आहे, हरिभक्त परायण भागवत अंकिता खांडगे यांच्या
हॅलो. तर वाढण्यासाठी मदत करायची आहे आणि कृपया सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती करतोय.
जानकारी आपण त्याच्याशी जाणून घेऊया. इथे जे नागरिक आहेत, विशेष जानकारी काय सांगा तुम्ही, इथे किती वर्षापासून ही परंपरा आहे?
आमच्या गावामध्ये पूर्वी पटाचं रूपांतर आपल्या साईनाथ महाराजाच्या यात्रेमध्ये होऊन 57 वर्ष अविरतपणे आमची यात्रा महोत्सव साईनाथ महाराजाचा 28 जानेवारीला चालू आहे. प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त व आमच्या याचा मुहूर्त पकडून आम्ही यात्रा अविरतपणे 57 वर्ष झाले कसल्याही प्रकारचं गालबोट न लागता आणि कसल्याही प्रकारची म्हणजे काही न होता आमच्या पाठीशी साईनाथ महाराजाची अदृश्य शक्ती आणि खूप मोठा आमच्या गावातील नागरिकांचा सहभाग आणि एवढ्या प्रकारे आमच्या गावात म्हणजे भक्तिमय वातावरण आणि प्रत्येक वर्षी नवीन नवीन कार्यक्रम आणि नवीन नवीन याचा हे राहत असते आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या गावातील नागरिकांचा एवढा मोठा उत्साह, वर्गणीला कसल्याही प्रकारचं म्हणजे कमी न करता कोणीही प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जण आपापल्या परीनं काही ना काही पद्धतीनं फुल ना फुलाची पाकळीच्या मदतीनं मदत करत असते.
वाहण्यावाल्याने कृपया वाहण्याची मदत करा. कृपया वाढण्यासाठी मदत करा. भाविक भक्तांना विनंती आहे की आपण वाढण्यासाठी मदत करायची आहे.
आणि आमच्या गावातील म्हणजे एकी हे म्हणजे ह्या एवढ्या मोठ्या 57 वर्षापासून जाणवत येते का गावातली एकी कसल्या प्रकारची आहे बा. मग याच्यावरून सिद्ध होते का कसल्याही प्रकारचं काही न होता, कधी कोणत्या प्रकारचं जातीभेद न होता प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे नागरिक येऊन आमच्या गावामध्ये प्रत्येक वर्षी महा शिवपुराण कथा असो, भागवत असो, प्रत्येक ठिकाणावरून मोठमोठे कलाकार येऊन
कृपया हात पत्रावळीमध्ये धुवू नका. कृपया नम्र विनंती आहे की हात आपण पत्रावळीमध्ये धुवू नका.
कसल्याही प्रकारचा अध्यक्षाचा हे नाही, सचिवाचा हे नसते, कार्यकर्ते आपल्या आपल्या
प्रवीण पटेल, कृपया आपली सहकारी वाट बघत आहे.
सगळे
प्रवीण पटेल.
गावाचं नाव लौकिक करत आहे, याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे आणि अशीच अविरतपणे आमचा यात्रा महोत्सव चालू राहू एवढी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. असं दोन शब्द माझे बोलून मी आटोपते घेतो.
नक्कीच.